एस एन मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत फिर्यादी रेखा कैलास चौधरी वय अडतीस व्यवसाय नोकरी राहणार अंबिका रेसिडेन्सी कोटणीस नगर विजापूर रोड सोलापूर या ओम डायग्नोस्टिक सोलापूर येथे नोकरी करतात त्यांचे पती कैलास चौधरी हे जलसंपदा विभागात नोकरीस आहेत चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरातील सर्व सदस्य कुलूप लावून सकाळी दहा वाजताच्या सुमारास कामानिमित्ताने बाहेर गेले त्यांचा मुलगा सर्वेश हा सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घरी परत आला तेव्हा घराचे कुलूप तोडून घरातील सुमारे साडेचार तोळे वजनाचे दोन रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरला चोर निदर्शनास आले तसेच विशाल नगर परिसरात राहणाऱ्या पूनम सतीश वांगी वय त्रेचाळीस व्यवसाय गृहिणी राहणार विशाल नगर मेहता स्कूल जवळ सोलापूर या चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीचच्या सुमारास कामानिमित्ताने घराला कुलूप लावून बाहेर गेले असता त्यांचे देखील घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरटाने बावीस रुपये रोख रक्कम सहा ग्रॅम वजनाची सोन्याची दोन मंगळसूत्रे चांदीच्या आरतीचे साहित्य सुमारे एक लाख सतरा हजार रुपये किमतीचा मुद्दे माल नमूद घटनांबाबत विजापूर स्टेशन येथे हो नगरसंता दोन हजार कलम तीनशे एकतीस तीन तीनशे गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर आरोपीचा शोध घेत असताना तीस सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी नामे सूर्यकांत उर्फ चिने अनंत वय चौतीस राहणार मोरिया हाऊसिंग सोसायटी चिंचवड पुणे पिंपरी चिंचवड पुणे येथे असल्याची माहिती मिळाली त्याप्रमाणे त्याच पिंपरी चिंचवड येथून अटक करण्यात आली चार ऑक्टोबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खडके यांना गुन्ह्यातील दुसरा आरोपी राहणार राम वाघोली तालुका कळम जिल्हाधारा गुन्ह्याच्या तपासात अटक करण्यात आली तपासात आरोपींकडून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने बासष्ट तोळे चादीचे दागिने वस्तू आणि मुन्हा करणे कामी वापरलेली एक मोटरसायकल असा ऐकून तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला सदर दोन्ही आरोपी त्यांना न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर आरोपींनी वकिलामार्फत न्यायालयात जामिनासाठी रिक्सर अर्ज दाखल केला पुण्याचे तपास अधिकारी श्रीशैल खेडकर गुन्ह्याचे तपास अधिकारी शैलेश खेडकर गुन्हे शाखा सोलापूर यांनी आरोपी सूर्यकांत उर्फत शिन्या माने याच्यावर सोलापूर रायगड पुणे पिंपरी चिंचवड येथे यापूर्वी दाखल असलेल्या घरफोटीच्या सुमारे तेरा गुन्ह्यांची माहिती संकलित करून साद न्यायालयात सादर केली राम उर्फ रामजाने लक्ष्मी क्षीरसागर यांच्यावर देखील सोलापूर पुणे येथे यापूर्वी असलेल्या घरफोडीच्या सात गुन्ह्यांची माहिती संकलित करून सादर केली आरोपी सूर्यकांत अनंतमाने याने चोरी केलेल्या दागिन्यांपैकी काही दागिने त्याचा मोठा भाऊ चंद्या उर्फर चंद्रकांत अनंतमाने पिंपरी चिंचवड पुणे याच्याकडे दिले असल्याचे तपासात सांगितले चंदामाने हा देखील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर देखील घरफोडी जबरी चोरीचे यापूर्वी पुणे सातारा सोलापूर पिंपरी चिंचवड येथे सुमारे अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत चंद्रमाने हा आरोपी राम उर्फ आमजनक क्षिरसागर याचा त्यातील काही गुन्ह्यात साथीदार असल्याचे सांगून सा माल है अशी माहिती सादर केली मिळवलेल्या सर्व माहितीच्या अनुषंगाने आरोपी जामीन नाकारण्यात यावा असे तपास अधिकारी यांचे म्हणणे होते सदर पक्षाच्या वतीने सहकार सहाय्यक सरकारी अभियोक्ता अॅडव्होकेट पी एस मांजरे यांनी आरोपीवर दाखल असलेले गुन्हे यावरून असे दिसते की त्यांच्या वागणुकीत काही एक फरक पडलेला नाही आरोपी पुन्हा त्याच पद्धतीने गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आणून दिले सध्या दिवाळी सण उत्सव असल्याने आरोपी अशाच प्रकारचे गुन्हे करतील तसेच तपासाधीन प्रस्तुत गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमाल देखील हस्तगत करण्याची कारवाई पोलिसांकडून चालू असल्याने आरोपी जामीन नामंजूर करावा असे सरकार पक्षाच्या वतीने युक्तिवाद करण्यात आला सदर युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट नंबर दोन दीपक खंकरे यांनी दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला